शिक्षक असावा कसा? आपल्याला माहिती आहे, आपण खूप खूप काम करतो, खूप काय काय करतोय, प्रत्येकाला वाटतं. पण विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून शिक्षक कसा असावा असं जर आपण विचार केला तर काय बरं उत्तर मिळेल ते आता मी सांगते. शिक्षक हो थांबा थोडं, खुशाल मागणं रुसा, चला विचारूया मुलांना शिक्षक असावा कसा. चला विचारूया मुलांना शिक्षक असावा कसा. शिक्षक असावा प्रेमळ निर्मळ, मनाने हो जरा हळवा, वर्गात जाता मुलांबरोबर होईल मुलांजैसा. वर्गात जाता मुलांबरोबर होईल मुलांजैसा. खडू डस्टर पुस्तक घेऊन, खडू डस्टर पुस्तक घेऊन वर्गात शिकवेल असा. नको लय आरडा ओरडा, मुलं करतील मागणं थट्टा. मुलांवरती तोंड टाकुनी बोलू नका वसवसा. शिक्षक हो थांबा थोडं, खुशाल मागणं रुसा. चला विचारूया मुलांना शिक्षक असावा कसा. मुलांवरती तोंड टाकुनी बोलू नका वसवसा. पट्टी छडीचा धाक नको ग, पट्टी छटी छडीचा धाक नको ग, नको तर वाईट बोलणं. मग मुले होतील बघा गुणी बाळा जैसा. मग मुले होतील बघा गुणी बाळा जैसा. नाद असावा अभ्यासाचा, नाद असावा अभ्यासाचा, मार्ग खुलतील मग प्रगतीचा. मनोमनी ग मुले पूजतील देवावाणी जसा. मनोमनी ग मुले पूजतील देवावाणी जसा. शिक्षक हो थांबा थोडं, खुशाल मगन रुसा. चला विचारूया मुलांना शिक्षक असावा कसा. ज्ञानदानाला पुढं होऊन प्रत्येक मुलाला जवळी घेऊनी प्रेमाने हो हात फिरविल जसा. कौतुकाची थाप देतील वेळोवेळी मने जाणतील तसा. शाळेचे नाव उंचावण्याचा घेतला ज्यांनी वसा. शिक्षक हो थांबा थोडं, खुशाल मागणं रुसा.
चला विचारूया मुलांना, शिक्षक असावा कसा, शिक्षक असावा कसा. धन्यवाद.